काळामध्ये चोरी होऊ नये यासाठी तुमच्या पक्षातर्फे काय उपाययोजना राबवली?
रात्री दोन ते तीनच्या मध्ये आसपास चोरी झालेली आहे. त्या सोसायटीमध्ये कॅमेरे नव्हते किंवा त्या रोडवरती कुठे महानगरपालिकेचे किंवा कुठल्याही प्रशासनाचे कॅमेरे नव्हते. मेन मेन स्पॉट जिथे आहेत तिथे तिथे कॅमेरा आमदार फंडातून लावू आपण.
तुम्ही भरपूर जे काही नगरसेवक आहेत, जे पूर्वी सभापती वगैरे होते, आता त्यांना भीती वाटायला लागली.
माणसाला भीती कधी वाटते? पस्तीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, महानगरपालिका दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ज्यांनी महानगरपालिका भोगली, कामं काहीच नाही केली.
कैलास पाटील आता भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत. कैलास पाटील यांच्या येण्यामुळे तुम्हाला किती फायदा झालेला आहे?
कैलास पाटील आल्यामुळे भारतीय जनता पार्टी अजून मजबूत, एक प्रदेशाची मोठी जिम्मेदारी भेटणार आहे. आणि ह्या विरार शहर महानगरपालिकेमध्ये आपल्याला कशी महानगरपालिकेमध्ये <clears throat> आपल्या महापालिकेवरती महापालिकेवरती सत्ता येईल यासाठी त्यांना जिम्मेदारी मोठी दिलेली आहे. त्यांची महत्वाची मोठी भूमिका असेल.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. दोन हजार पंचवीस ची सुरुवात झालेली आहे. टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. राजन नाईक आमदार झाले त्या दिवसापासून आपण पाहतोय की राजन नाईक सर्वसामान्य लोकांच्या हाकेला धावताय. काल विरार फुलपाडा या ठिकाणी चोरी झाली, त्या ठिकाणी देखील राजन नाईक पोचले. Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत परिवर्तन होईल का? असं असताना येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नारायण मांजरेकर, राजन नाईक आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका काय असणार, या सगळ्या विषयी चर्चा करण्यासाठी नारायण मांजरेकर स्वतः आपल्या सोबत आहेत. मांजरेकर साहेब, आपल्याला टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने शुभेच्छा, नवीन वर्षाच्या देखील शुभेच्छा.
Thank you thank you तुम्हाला सुद्धा आणि विरारच्या जनतेला सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
काल विरारमध्ये फुलपाडा या ठिकाणी चोरी झाली आणि त्या ठिकाणी देखील राजन नाईक पोहोचले.
काल फुलपाडा मामानगर इथे चोरी झाली. चार घरफोडी म्हणजे चार रूमची घरफोडी झाली. तर आम्ही तिथे जसं आमदार साहेबांना आमच्या समजलं, राजन नाईक साहेबांना, तर आम्ही तिथे तात्काळ तिथे दुपारी पोचलो. दुपारच्या वेळेला तिथे पोचल्यानंतर आपले पी आय साहेब सुरेश गायकवाड साहेब तिथे होते, पोलीस प्रशासन सर्व त्यांची फौजफाटा तिथे होते. आणि आम्ही पाहणी केली की कोणाची घरामध्ये किती चोरी झाली, काय झाली काय झाली. पोलिसांची विचारपूस केली राजन नाईक साहेबांनी, आमदारांनी. तर आम्हाला तिथे दिसलं पोलिसांच्या सांगण्यावरून की बारा लाखाच्या आसपास त्यांची चोरी झालेली आहे. ते एफ आर दाखल झालेली आहे. पोलीस प्रशासन त्याच्यावरती काम करतायत. सीसीटीव्ही फुटेज जे जिथे जिथे फुटेज आहेत तिथे तिथे कॅमेरा आहेत, तिथले फुटेज घेऊन चौकशी चालू आहे. पोलिसांच्या अंदाजानुसार रात्री काल रात्री दोन ते तीनच्या मध्ये आसपास चोरी झालेली आहे. तिथले तिथले जे नागरिक आहेत त्यांनी आमचे आमदार, आपले सर्वांचे लाडके आमदार, गरिबांचे आमदार, शहानिशा केली. पोलिसांना सांगितलं की तात्काळ चौकशी करा. पोलिसांनी सांगितलं की आम्ही चौकशी चालू आहे, फास्ट ट्रॅकमध्ये हे काम चालू करणार आहोत. त्याच्यानंतर तिथे असं निष्पन्न झालं की त्या सोसायटीमध्ये कॅमेरे नव्हते किंवा त्या रोडवरती कुठे महानगरपालिकेचे किंवा कुठल्याही प्रशासनाचे कॅमेरे नव्हते. तात्काळ आमदार साहेबांनी, राजन नाईक आमदार साहेबांनी तिथे सांगितलं की आमदार फंडातून या विरारमध्ये, या Vasai Virar जिल्ह्यामध्ये मेन मेन स्पॉट जिथे आहेत तिथे तिथे कॅमेरा आमदार फंडातून लावू आपण आणि जे महत्वाचे स्पॉट आहेत तिथे काही दिवसातच आमदार राजन नाईक यांच्या माध्यमातून आणि जीवदानी ट्रस्ट यांच्या माध्यमातून कॅमेरे लागणार आहेत, जेणेकरून विरारमध्ये चोरी होऊ नये, घरफोडी होऊ नये, गुंडागिरी होऊ नये, या सगळ्या गोष्टीमध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद होईल आणि चोरांना किंवा गुंडगर्दांना पकडण्यासाठी पोलिसांना चांगलं यश येईल, याचा या मागचा त्याचा हेतू आहे.
तुम्ही आता म्हणालात गरिबांचे आमदार राजन नाईक, मग या अगोदरचे जे आमदार होते ते श्रीमंतांचे होते.
एक तुम्हाला सांगतो की जेव्हा वीस तारीखला इलेक्शन झालं, तेवीस तारीखला रिझल्ट लागला, मला वाटतं तुम्ही एक आमदार निवडून यावा त्याच्यासाठी सिद्धिविनायकसाठी चालत जाऊ असे प्रार्थना केली होती. आता काही दिवसाचा तुम्ही जाणार आहे मला समजलेलं आहे दुसऱ्यांच्या माध्यमातून. पण तुम्हाला एक सांगतो, तुमच्यासारखे अनेक असे कार्यकर्ते आहेत, गरीबात गरीबातले गरीब कार्यकर्ते आहेत, जनता आहे, त्यांनी असे अनेक उपास केलेले आहेत की राज ह्या टायमिंगला बदल पाहिजे, आमदार बदलायला पाहिजे. त्या त्याने देवाने त्यांचं ऐकलेलं आहे आणि आमदार गरिबांचा आमदार, जनतेचा आमदार, जनतेचा सेवक असा राजन नाईक यांनी यांना निवडून दिलेला आहे. महत्वाचं तुम्हाला सांगतो की या काल विरार शहरामध्ये घरफोडी झाल्यानंतरच आम्ही शिरगावला गेलो होतो, गडगा पडायला गेलो होतो, बर्फ पडायला गेलो होतो. तिथली शिरगावमध्ये जनता बोलायला लागली की पस्तीस वर्षामध्ये कधी आमदारच आला नाही. या गटाराची कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत, अशी अनेक कामं तिथल्या लोकांनी सांगितली. आमदार साहेब सत्यनारायणच्या पूजेला सुद्धा जात आहेत. लोकांच्या लोकांची एवढी मागणी आहे की आमच्या सार्वजनिक म्हणजे सोसायटीच्या पूजेला आपण यावं. आजपर्यंत आमदार काय यांचे नगरसेवक पण, विरोधकांचे नगरसेवक पण तिथे पोहोचत नव्हते, पण या विरारमध्ये एकशे बत्तीस विधानसभाचे आमदार राजन नाईक घरोघरी लोकांच्या सोसायट्यामध्ये पोहोचत आहेत, विचारपूस करत आहेत, तिथल्या समस्या जाणून घेत आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते ही उपस्थित राहत आहेत.
मांजरेकर साहेब, येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. तुम्ही भरपूर जे काही नगरसेवक आहेत, जे पूर्वी सभापती वगैरे होते, त्यांना कुठेतरी कोंडीत पकडलेलं आहे. तुमची आता त्यांना भीती वाटायला लागली. येणाऱ्या काळामध्ये काय स्ट्रॅटर्जी असणार आहे निवडणुकीत तुमची?
हे बघा, तुम्ही चांगला महत्वाचा प्रश्न विचारलात. माणसाला भीती कधी वाटते? पस्तीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, महानगरपालिका दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ज्यांनी महानगरपालिका भोगली, कामं काहीच नाही केली, तर त्यांना भीती वाटणारच. आम्ही विरोधात असून, आमच्या महानगरपालिकेवर सत्ता नसून आमदार हा पस्तीस वर्षानंतर आता आलेला आहे आणि आम्ही कामाची सुरुवात सुद्धा केली आहे. आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेल्वे रेल्वेच्या तिकडचं ब्रिज हे तुम्हीच बातमी दाखवली होती. अशा अनेक कामांचं विरार पश्चिमला सुद्धा रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे. अशी अनेक कामांचं उद्घाटन वगैरे झालेलं आहे. आता तुम्हाला सांगतो, महानगरपालिका पस्तीस वर्ष ज्यांनी महा ज्याचेही पस्तीस वर्षामध्ये आमदार होते त्यांनी कामं काही केलेली नाही. महानगरपालिकेवरती दहा दहा पंधरा वर्ष नगरसेवक होते, त्यांनी कामं काहीच केलेली नाही. त्याच्यामुळे त्यांना भीती वाटणारच. माझी त्यांना भीती नसेल, पण त्यांनी स्वतः काम केलं नाही त्याची त्यांना भीती आहे.
काय स्ट्रॅटर्जी असणार आहे येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत? कारण कुठेतरी अशी एक चर्चा आहे की नारायण मांजरेकर यांच्यावरती विरारची तमाम जबाबदारी सोपवलेली आहे, कारण राजन नाईकचे खंदे समर्थक देखील तुम्हाला मानलं जातं. आजही राजन नाईक कुठे गेले की पहिला फोन ते तुम्हाला करतात किंवा कुठे काय चांगलं काम करायचं असेल तर पहिला फोन तुम्हाला करतात. तुमच्या दोघांमध्ये काय ट्युनिंग जमते आणि पुढे येणाऱ्या काळात तुमच्यावरती काय काय जबाबदारी सोपवली जाणार आहे?
एकशे बत्तीस नालासोपाराचे आमदार राजन नाईक, तुम्हाला माहितीच असेल की त्यांचे आपले चांगले संबंध आहेत आणि चांगले संबंध ह्याच्यासाठी आहेत की आपण चांगलं कामं करत आहोत त्याच्यासाठी चांगले संबंध आहेत. आणि आपल्याला माहितीच असेल की राजन अप्पाने आम्हाला सांगितले आहेत की या विरार पूर्व मंडळ अध्यक्ष तू आहेस, इथली जे नगरसेवक बावीस नगरसेवक आहेत तर बावीस नगरसेवक पैकी आपल्याला पंधरा एक नगरसेवक या विरार पूर्वमधून आपल्याला काढून आणायचे आहेत. त्याची स्ट्रॅटेजी आम्ही काही गोष्टी सांगायच्या नसतात तर काही गोष्टी मनात ठेवायच्या असतात. आमच्या सर्व ठरलेलं आहे, आम्ही कामाची रूपरेषा आखलेली आहे. या सर्व गोष्टीमध्ये टप्प्याटप्प्याने जशी महानगरपालिका येईल तशी टप्प्याटप्प्याने आम्ही ते कामं करून दाखवणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, कैलास पाटील आता भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत. कैलास पाटील यांच्या येण्यामुळे तुम्हाला किती फायदा झालेला आहे आणि कैलास पाटील यांची मदत तुम्हाला कशी होईल? कारण कैलास पाटलांमुळे कुठे ना कुठेतरी एक म्हणतात ना की बहुजन विकास आघाडीचे कट्टर विरोधक म्हणून त्यांना ओळखलं जायचं. जो सुरुंग आज बहुजन विकास आघाडीला लागलेला आहे त्याची सुरुवात त्यांनी केली होती. मग Vasai Virar शहर महानगरपालिका जर काबीज करायची असेल तर कैलास पाटील यांच्याबरोबर तुमचं ट्युनिंग कसं जुळतं आता?
कैलास पाटील आल्यामुळे भारतीय जनता पार्टी अजून मजबूत झाली आणि कैलास पाटील सारखे नेते आपल्या भारतीय जनता पार्टी पाहिजेत हे भारतीय जनता पार्टीच्या पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती होतं. त्यामुळेच कैलास पाटील साहेबांचा आमदारकीच्या अगोदर त्यांचा पक्षप्रवेश करून आपल्या पक्षप्रवेश करून समाविष्ट करून घेतला. आता त्यांना एक प्रदेशाची मोठी जिम्मेदारी भेटणार आहे आणि ह्या विरार शहर महानगरपालिकेमध्ये आपल्याला कशी महानगरपालिकेमध्ये <clears throat> आपल्या महापालिकेवरती महापालिकेवरती सत्ता येईल यासाठी त्यांना जिम्मेदारी मोठी दिलेली आहे. त्यांची महत्वाची मोठी भूमिका असेल. त्यांचे आणि राजन आप्पा साहेब राजन नाईक साहेबां यांचे चांगले संबंध आहेत. ते दोन्ही एकत्र मोठे नेते, सुदेश चौधरी साहेब शिवसेनेचे मोठे नेते, हे एकत्र येऊन बसतील आणि इथल्या काय करायचं हे आपल्या वरच्या लेवलला ते ठरवणार आहेत.
धन्यवाद मांजरेकर साहेब. आपण जर पाहिलं तर येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आता ऍक्शन मोडमध्ये आलेली आपल्याला दिसून येते.
Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचा सुपडा साफ करण्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आगरी सेनेचे कैलास पाटील, ज्यांनी आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांना आता मोठी जबाबदारी भारतीय जनता पार्टीत मिळणार आहे, असे संकेत देखील नारायण मांजरेकर यांनी दिलेले आहेत. असं असताना येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत किती मासे गळाला लागतील हे पाहण्यासारखं ठरेल. या सगळ्या विषयी आपलं मत काय आहे, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.